अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
चोकाक तालुका हातकणंगले येथील महेश रावसाहेब पाटील हे गावतळ्या शेजारील मधुबन कॉलनी येथे आपल्या परिवारासह राहतात. त्यांच्या घराशेजारीच ग्रामपंचायतीचा कचरा डेपो असून या कचरा डेपोमध्ये दररोज भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट असतो. दरम्यान आज शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी महेश यांच्या आजारी आईवर तेथे वावर असणाऱ्या हिंस्र कुत्र्यांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्या हाताचे लचके तुटले आहेत. ग्रामपंचायती कचरा डेपोचा स्थानिक नागरिकांना नाहक त्रास होत असून कचरा डेपो नागरी वस्तीपासून दूर हलवण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांतून होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.